मा आरोग्य सेवा समिती यवतमाळ द्वारा आयोजित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमानाने नेर येथील नेहरू महाविद्यालयाच्या प्रांगणात सकाळी 10 ते 2 या दरम्यान उपचार व सुविधांसह आरोग्य संकल्प अभियान निशुल्क रोगनिदान शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री व नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. या शिबिरात कर्करोग, हृदयरोग, नेत्ररोग, स्त्रीरोग, अस्थिरोग, त्वचारोग, नाक कान घसा, दंत व मुखरोग सर्जरी, न्यूरोतज्ञ, विविध आजारांच्या उपचारावरील तज्ज्ञ डॉक्टर रुग्णांची तपासणी करतील. तपासणीनंतर रुग्णांच्या योग्य अशा बिमारीवर औषधी दिल्या जातील. या रुग्णांची बिमारी येथे बसण्यासारखी नाही, त्यांच्या आचार्य विनोबा भावे सावंगी येथे पाठविण्यात येईल. या रुग्णांना भरतीपूर्वी बीपी, रक्त, लघवी, ECG, MIR, CT scan, sonography व एक्सरे अशा महागड्या तपासण्या सुद्धा मुफ्त करण्यात येतील. सेवाग्रामला जाणाऱ्या रुग्णांची नेर येथील शिवसेना कार्यालयातून रवानगी करण्यात येईल. या रुग्णांच्या सोबत नातेवाईकांची भोजनाची, राहण्याची व्यवस्था आयोजन समितीकडून करण्यात आलेली आहे. या आरोग्य शिबिराच्या यशस्वीकरिता शिवसेना शिंदे गटाचे प्रशांत मासाळ, मयूर काळे, राहुल तायडे, रितेश चिरडे, मिलिंद चिरडे, रुपेश गुल्हाने, वैशाली मासाळ, अर्चना इसाळकर, वनिता मिसळे, सारिका महल्ले, अलका नघाटे, सारिका दातीर, पदाधिकारी, कार्यकर्ते व स्वयंसेवक यांनी अथक परिश्रम घेतले.
सलग तिसऱ्या वर्षी या ठिकाणी माननीय संजीवभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली नेहरू महाविद्यालय नेर येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी या परिसरातील जे जे गरजू जे आजारी लोक आहेत त्यांच्यासाठी हे अत्यंत उपयुक्त शिबिर आहे आणि हा समाजशील उपक्रमासाठी आम्ही अत्यंत धन्यवाद देतो या सगळ्या आयोजकांना. आमचे या नेहरू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय परमानंदभाऊ अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे या सेवेसाठी तत्पर तत्पर असतो.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.